नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही झोपता तो बेड किंवा ती गादी किती रुपयाला असते? हजार, पाच हजार, दहा हजार, जास्तीत जास्त वीस पंचवीस हजार. पण आपले मुख्यमंत्री ज्या बेडवर झोपतात त्या बेडची आणि सोफ्याची किंमत आहे वीस लाख सत्तेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर. होय, ही परवाची बातमी आहे. आणि कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आहेत, त्यांनी याच्याविषयीचा आज खुलासा केला आणि पेपरची ही जाहिरातसुद्धा दाखवलेली आहे. या जाहिरातीमध्ये टेंडर आहे. तुम्हाला माहिती आहे ना की सरकारी कुठलीही काम असेल तर त्याचे टेंडर निघतात. तर हे टेंडर निघालेलं आहे वर्षा बंगल्यावर. काय? Supplying double bed mattresses, sofa and miscellaneous work of Varsha Bungalow at Malabar Hill, Mumbai. Varsha Bangla कोणाचा आहे? मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान. या ठिकाणी सोफा आणि बेड, त्याच्यावरच्या गादीसाठी वीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये खर्च आहे. याच्यावर तुम्हाला काय वाटतं, वीस लाख रुपये लागतात फक्त या गोष्टींसाठी, जेव्हा की राज्याची तिजोरी खडखडाट झालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी काल फेसबुक पोस्ट लिहिली, इतकी म्हणजे हे आहे ना की डोळ्यात अंजन घालणारी आहे. खरोखर devendra fadanvisanनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा राज्यावर वाईट दिवस आलेले होते, म्हणजे दुष्काळ होता इंग्रजांच्या काळामध्ये, पण जेव्हा महारा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दुष्काळ पडलेला होता तेव्हा इंग्रज सरकार जेव्हा अशी उधळपट्टी करत होते, पैशाची उधळपट्टी करत होते, मोठ्या मोठ्या पार्ट्या अरेंज करत होते, यांनासुद्धा सुनावण्यासाठी महात्मा फुले त्या त्यांच्या पार्टीमध्ये गेलेले होते आणि त्यांना सुनावलं होतं की या राज्यामध्ये दुष्काळ पडलेला असताना तुम्हाला शोभतं का हे अशा प्रकारे पार्ट्या करणं. वेळोवेळी ह्या अशा लोकांना सुनावण्याचं काम इथल्या लोकांनी केलेलं आहे. पण आज भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतरही हे आपले जनतेचे सेवक म्हणवणारे लोक वर्षा बंगल्यासाठी, बरं तो बंगला काय रिकामा आहे का? तिथं ऑलरेडी या सगळ्या गोष्टी आहे, पण आता त्यांना त्या वापरायच्या नसतील आधीच्या लोकांच्या. एकनाथ शिंदे यांनी वापरल्या, त्यांच्या फॅमिलीनी वापरलेल्या गोष्टी यांना वापरायच्या नसतील, म्हणून हे आहे का? हर्षवर्धन सपकाळ यांनी काय लिहिले बघा. ते म्हणतात, वर्षा बंगल्यावर एकवीस लाखात बेड आणि सोफा घेतला जातोय, याला म्हणायचं जनतेच्या जीवावर राजशाही थाट. अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेला आहे. मराठवाडा विदर्भामध्ये गेल्या चार पाच दिवसामध्ये काय पाऊस झालाय, सतरा तारखेला पाऊस झालेला आहे, सत्तावीस तारखेला पाऊस झालाय ऑगस्टच्या. या पावसाने तुम्ही पाहिलं असेल कितीतरी गावांमध्ये खूप पाणी शिरलं, लोकांच्या पूर्ण पिकं वाया गेलेली आहे. इवन पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालेलं आहे. इतकं सगळं झालेलं आहे. शेतकरी हवालदिल आहे. काही शेतकऱ्यांचे व्हिडिओ येत आहे की ते शेतामध्ये लोळत आहे, काही शेतकऱ्यांचे व्हिडिओ येत आहेत की ते उद्विग्नतेने की आता काय करू, काहीच उरलं नाही, जे शेतात पिकवलं होतं याच्यातून काहीतरी पैसे येईल असं वाटलं होतं पण ते पण आलं नाही. या उद्विग्नतेतून कोणी काय काय प्रयत्न केलेले आहे. महिन्याला इथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या, दिवसाला सात शेतकरी आत्महत्या करताय.
कशासाठी? खिशामध्ये कडकू खडकू नाही, एक रुपया नाही, चाराणे सुद्धा नाही म्हणून. आणि ह्याच राज्याचे मुख्यमंत्री ऑलरेडी घरात बेड आहे, सोफा आहे, सगळं असताना सुद्धा हे वीस वीस लाख रुपये फक्त या गोष्टीसाठी खर्च करत आहे. अजून त्यांच्या बाकीच्या गोष्टींसाठी खर्च किती झाला असेल याची तर काही गिनतीच नाही. काय म्हणताय हर्षवर्धन सपकाळ पुढे? ग्रामीण महाराष्ट्र या संकटामध्ये सैरभैर झालेला आहे. मागील वर्षभरात बाराशेहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. चुकीच्या धोरणामुळे विदर्भ मराठवाड्यामध्ये हे झालंय. पीक कर्जाची तुघलकी वसुली सुरू आहे. पिकाचं कर्ज वसुली करणं चालू आहे. काय म्हणलेलं आहे? एक तारखेच्या आत कर्ज भरायचं, कर्जमाफी होणार नाही असं ते याच्यावरून सांगतात. त्याच स्टेजवरून ह्या लोकांनी सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर कर्जमाफी देऊ. त्याच स्टेजवरून हे लोक सांगत आहे की आता आम्ही सत्तेत आलो, कर्ज भरून टाका, काही घेणे देणे नाही. तुघलकी म्हणलेलं आहे, बरोबर आहे, तुघलक पण असाच होता. कर्जमाफी देणार नाही अशी विधाने बेमुहूर्तपणे सत्ताधारी वापरत आहेत. याच शेतकरी शेतमजुरांच्या मुलांना मंजूर असलेली शिष्यवृत्ती सरकार देत नाही आहे. शिष्यवृत्ती देत नाही म्हणून गुडलक चौकामध्ये दोन तीन दिवसापासून आंदोलन चालू आहे, कारण शिष्यवृत्तीसाठीच्या तारखा चाललेल्या नाही. सरकारकडे पैसा नाही म्हणून शिष्यवृत्ती देत नाही. अरे पोरं नाही शिकली तर देश कसा पुढे जाईल? रामायण महाभारताच्या कथा सांगून किंवा देशाला मागे मागे नेऊन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन ड्रोन टेक्नॉलॉजी ही कळणार आहे का? पण पडत्या पावसात विद्यार्थी आंदोलन करताय पुण्यामध्ये. जळगावच्या शाळेत जाणाऱ्या आदिवासी कुटुंबातील छोट्या मुलाला पास नाही म्हणून उतरवून टाकलं होतं. पाच रुपये तो मा-, पोरगा देऊ शकला नाही, सहावीतला पोरगा. बसला तिकीट आला तर बसच्या कंडक्टरने उतरवून टाकलं. सरकारी व्यवस्था बघा काय करते. आदिवासी मागासवर्ग विभागाच्या वसतिगृहामध्ये शिकणाऱ्या मुलांना आहार नीट दिला जात नाही. नगर परिषद पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचे महिनोन महिने पगार होत नाही आहेत. सरकारी कंत्राटदारांना सरकारकडे असलेल्या थकीत बिलासाठी जीव द्यावा लागत आहे. चार महिन्यापूर्वी काही कंत्राटदारांनी सरकारने आपल्याला केलेल्या कामाचे पैसे दिले नाही म्हणून आत्महत्या केलेल्या आहे, आंदोलन केलेले आहे. गोरगरिबाचा आधार असलेल्या राज्यभरातील शासकीय रुग्णालयात औषध खरेदी केली नाही म्हणून रुग्ण टाचा घासत आहेत. उपाशीपोटी कोणी राहू नये म्हणून केल्या शिवभोजन थाळीच्या सेंटर चालकांना मागील कित्येक महिने सरकारने थकीत बिल दिलेलं नाही आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा शिवभोजन थाळी नावाची गोष्ट आली होती. दहा रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण जेवण, सरकार बाकीचे वरचे अनुदानाचे पैसे द्यायचं. आता शिवभोजन थाळी तर सुरू आहे, परंतु अनुदानाचे पैसे हे सरकार देत नाहीये. राज्यावर दहा लाख कोटींचा कर्जाचा बोज आहे. किती कर्ज आहे? दहा लाख कोटी. हे राज्य फडणवीस साहेब तुमचं नाही आहे का? कर्जामध्ये कोणी अशी शानशोक करते का? इतके ऐश करतं का? दहा लाख कोटी या राज्यावर कर्ज. बरं, हे सत्तेत आले तेव्हा दोन लाख कोटी होतं.
म्हणजे एकोणीसशे साठपासून दोन हजार चौदापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले त्यांनी दोन लाख कोटी कर्ज घेतलं आणि हे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आता कर्ज कुठे गेले, दोनवरून दहा लाख कोटीवर गेले. उद्या हे जेव्हा पाय उतार होतील ना, या राज्याला कर्जबाजारी करतील, म्हणजे नवीन आलेल्या माणसाला काहीच करता येणार नाही. अगदी नाजूक आर्थिक परिस्थिती असलेल्या आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर एकवीस लाख रुपयाच्या बेडच्या खरेदीची ही शासकीय जाहिरात जी नुकतीच प्रसिद्ध झाली, जी मी तुम्हाला दाखवली आत्ताच. शेतकरी ओल्या दुष्काळाने मरत असताना, विद्यार्थी हक्काच्या शिष्यवृत्त्यांसाठी ओरडत असताना, औषधाअभावी गरीब रुग्ण अंतिम घटका मोजत असताना महाराष्ट्रात जाती धर्माच्या नावावर पुरता खेळखंडोबा लावलेला आहे. होरपळून काढलेला आहे महाराष्ट्र, नुसत्या जाती जातीमध्ये भांडणं लावलेलं आहे. प्रत्येक जातीचा नेता यांनी एवढा मोठा करून ठेवलेला आहे आणि त्याला उभं कशासाठी केलंय? आपल्या जातीचं रक्षण करण्यासाठी नाही, दुसऱ्या जातीवर भुंकण्यासाठी. शेतकरी ओल्या दुष्काळाने मरत आहे, दलित आदिवासी अल्पसंख्याक आज पिजलेले असताना, राज्यात बलात्कार, हत्या, खंडणी, ड्रग्सच्या विळख्यात असताना मुख्यमंत्री महोदयांना एकवीस लाखाच्या बेडवर झोप कशी काय येते? इतकी असंवेदनशीलता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकामध्ये असू शकते, नव्हे आहेच, हे devendra fadanvis यांच्या कारभारातून सिद्ध होतंय. तुम्ही जे संघ, त्याग, इतका आम्हाला संस्कार दिले हे जे म्हणताय त्या संस्काराचा भाग हाच आहे, हेच महाराष्ट्राला कळलेले आता. राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, असे कधी काळी लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना उद्देशून लिहिले होते. आज devendra fadanvis यांनी राज्य करणे म्हणजे सूड उगवणे ही उक्ती प्रत्यक्षात आणण्याचा जणू चंगच बांधला आहे. सूड उगवल्यासारखं राज्य करताय, कर्जाचा बोजा वाढवून ठेवलेला आहे. ही जाहिरात जी मी म्हटलं बेडची सतरा सॉरी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे चार दिवसापूर्वी प्रसिद्ध झाली. तेवीस सप्टेंबर ही लास्ट डेट आहे टेंडर भरण्याची. वीस लाख एकवीस लाखाच्या बेडवर झोपणार आहेत साहेब आपले. त्यांच्या घरामध्ये बेड आहे, सगळं आहे, सगळं आलिशान आहे. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, मामींनी अनेकदा रील बनवलेले आहे, अमृता फडणवीस मॅडमनी, त्या रियाज अली बरोबर अनेकदा रील बनवलेले आहे वर्षा बंगल्यावर. त्याच्यामध्ये खूप भारी आलिशान सोफे दिसतात, सगळं दिसतं, आणि तरीही एकवीस लाखाचा सोफा. मी तर म्हणते असे मुख्यमंत्री होऊन गेलेले, असे राज्याला देशाला प्रधानमंत्री लाभलेले आहे की देशाची परिस्थिती नसताना चार कपडे कमी घेतले. स्वतः इंदिरा गांधींनी सोनं दिलेलं आहे युद्धाच्या काळामध्ये, इंडिया पाक इंडिया चायना वॉर चालू होतं त्यावेळेला.
कारण देशाला पैशाची गरज होती. लालबहादूर शास्त्री दोन कपड्यावर राहत होते. कपडे फाटके असले तर त्याच्यावरून कोट घालत होते, जॅकेट घालत होते, दिसू नये म्हणून शेला घेत होते. का? कारण की देश तेव्हा गरिबीमध्ये होता. तर हे आदर्श आपल्याला घालून ठेवलेले आहे काही आधीच्या लोकांनी. मात्र हे सूड उगवल्यासारखं आज राज्यकारभार चालवणं चाललेलं आहे. खरंच या लोकांना इतक्या महागड्या बेडवर कशी काय झोप येते जेव्हा एकीकडे महाराष्ट्रातला शेतकरी रडत आहे? हा प्रश्न मला पडलाय, तुम्हाला पडला का? याचे कमेंट करून उत्तर द्या. काही अजूनही तुमच्या ओळखीतले सपोर्टर लोक असतील की ज्यांना असं वाटते की हे असं एकवीस लाखाच्या बेडवर झोपत आहेत मुख्यमंत्री, तर काय फरक पडलाय, त्यांना सांगा, समजावून सांगा. हीच वेळ आहे हे राज्य वाचवण्याची. थांबते. Thank you so much.